भगवान महादेव म्हणतात, हरी हरी माझा नाम मंत्र आहे, एकदा घेतलेल्या हरिनामाची किंमत मला माहिती नाही. म्हणून महादेवासहित, ब्रह्मदेवासहित, इंद्रदेवासहित सगळेजण त्या लहान्या बाबाला घेऊन भगवान विष्णूकडे जातात आणि भगवान विष्णूला विचारतात की तुमच्या एकदा घेतलेल्या हरिनामाची किंमत काय? भगवान विष्णू म्हणतात, मला सुद्धा माझ्या एकदा घेतलेल्या नामाची किंमत माहिती नाही, मात्र ज्या अर्थी हा जीव इथपर्यंत आला, त्याला माझं दर्शन झालं, त्या अर्थी यानं मोठंच पुण्य केलं असेल. यानं किती मोठं पुण्य केलं? फक्त एकदा हरिनाम घेतलं होतं माई बापा हो, तेही जबरदस्तीनं. त्यानं एकदा हरिनाम घेतलं जबरदस्तीनं, तरी सुद्धा त्याला भगवान विष्णूचं दर्शन झालं, जगाच्या बापाचं दर्शन झालं, त्याला मोक्ष मिळाला माई बापा हो, मुक्ती मिळाली. ही एकदा घेतलेल्या हरिनामाची ताकद आहे. म्हणजे सतत हरिनाम घेतात त्यांच्या पुण्याची गणनाच करता येत नाही ना. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? आणि एकदा पुण्य वाढलं ना, भगवंत आपला उद्धार केल्याशिवाय राहत नाही. भागवतामध्ये, एकनाथी भागवतामध्ये एका हरिनामाची किंमत सांगताना एक श्लोक सांगितलाय माई बापा हो, की नाथ महाराज म्हणतात, गोकोटी दानम ग्रहणेशु काशी प्रयाग गंगायुता कल्पवास यज्ञायुतम मेरू सुवर्ण दानम गोविंद नामस्मरण तुल्यम. बघा बरं किती गोड समजावून सांगितलंय की गोकोटी दानम ग्रहणेशु, ग्रहणाच्या पर्वकाळी सोन्याची शिंग आणि रुपयाचे खरं असलेल्या हजारो कोटी गायी दान केल्या, काशी प्रयाग गंगेच्या ठिकाणी कल्प कल्प वास केला, मेरू पर्वत एवढं सोनं दान केलं, या सगळ्याची बेरीज केली तरी भगवंताच्या नामाची किंमत करता येत नाही. ही ताकद भगवंताच्या एकदा घेतलेल्या नामात आहे.
गगनाहुनी वाढ नाम आहे, हो. गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीतार. गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीतार. गगनाहुनी
फक्त गगनापेक्षाच मोठं नाही, भगवंतापेक्षाही मोठं भगवंताचं नाम आहे. माई बापा हो, झालंय काय? आम्हाला हे सगळं माहिती आहे की देवाचं नाम देवापेक्षा मोठं आहे. देवाचं नाम घेतलं तर आपला उद्धार होतो. त्याच्या एका घेतलेल्या नामाची एवढी मोठी किंमत आहे, आम्हाला सगळं माहिती आहे, आम्हाला सगळं दिसतंय, पण दिसून सुद्धा आम्ही आंधळे झालेलो आहोत. माई बापा हो, जो ओरिजिनल आंधळा आहे ना, त्याच्यासाठी भगवंत सारथी पाठवतो आणि त्याला ठिकाणापर्यंत नेऊन पोचवतो. पण जो डुप्लिकेट आंधळा आहे ना, देव त्याच्याकडे बघत सुद्धा नाही. कारण डुप्लिकेट आंधळा एक नाही, डुप्लिकेट आंधळे सगळे झाले. तो ऐकाय ना, एकदा सभेमध्ये अकबर बादशाह सांगतो की आपल्या राज्यामध्ये जे आंधळे लोक आहेत या आंधळ्याची यादी करा. आता बिरबल राजाची उत्तरे द्यायला नेहमी तत्परच, कितीही अवघड प्रश्न विचारू द्या त्यानं उत्तर शोधून आणलं म्हणायचंच. आता बिरबलाने ते काम हातात घेतलं, आंधळ्याची यादी करायची. मग एक दिवस बिरबल नदीच्या काठाला जिथं बाजार भरतो ना तिथं गेला आणि ज्या बाजारच्या लाईन मध्ये सगळे विकायला बसतात वस्तू, त्या लाईन मध्ये बसला आणि हा बाज विणू लागला. बाज बसायची बाज असती ना, ती बाज विणू लागला. येणारी लोक बिरबलाकडे बघायची आणि विचार करायची, एवढ्या मोठ्या बादशाचा प्रधान बिरबल आणि इथं काय करतोय? फक्त मनात म्हणायची नाहीत, ती लोक बिरबलाच्या जवळ यायची आणि बिरबलाला म्हणायची, बिरबल तुम्ही इथं काय करताय, तुम्ही इथं काय करताय म्हणलं की बिरबल त्यांचं नाव विचारायचा आणि लिहून घ्यायचा. ये आलेला माणूस विचारायचा की तुम्ही इथं काय करताय, लगे बिरबल नाव विचारायचं, लिहून घ्यायचं. बघता बघता ही बातमी बादशाच्या जवळ पोचली. बादशाने विचार केला, बिरबल आज सभेमध्ये आला नाही, नदीजवळ त्यानं नेमकं काय खूळ मांडलंय आपण जाऊन बघून येऊया. म्हणून बादशाह नदीजवळ गेला. त्यानं बघितलं बिरबल बाज विणत बसला होता. बादशाह बिरबलाच्या जवळ गेला आणि बिरबलाला विचारलं, बिरबल तुम ये क्या कर रहे हो? बादशानं ज्यावेळी विचारलं ना तू इथं काय करतोय, बिरबलानं बादशाचं पण नाव लिहून घेतलं. बादशानं विचारलं तू माझं नाव का लिहून घेतलं? बिरबलानं सांगितलं तुम्ही मला आंधळ्याची यादी करायला सांगितली ना, तीच ही यादी आहे. मग बादशाह म्हणतो आंधळ्याच्या यादीत माझं नाव लिहिलंय, मी कुठं आंधळा आहे, मी कुठं आंधळा आहे? बिरबल किती गोड उत्तर देतोय बघा माई बापा, की म्हणतो बादशाह साहेब तुम्ही आंधळे नाही, तुम्हाला डोळे आहेत, तुम्हाला दिसतंय मी इथं काय करतोय ते, तुम्हाला दिसतंय इथं मी काय करतोय ते, तरी सुद्धा तुम्ही सगळेजण माझ्याजवळ येताय आणि मला विचारताय तू इथं काय करतोय, तू इथं काय करतोय. म्हणजे तुम्ही डोळे असून सुद्धा आंधळेच ना. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन विसरले खऱ्या देवा. किती गोड समजावून सांगितलंय हो आम्हाला की आम्ही आमच्या डोळ्यावर जी ही विषय सुखाची पट्टी बांधून आंधळे झालेत ना माई बापा हो, ही विषय सुखाची पट्टी बाजूला टाकली पाहिजे. पुढं योग्य काय, अयोग्य काय, खरं काय, खोटं काय हे बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आमच्या प्रयत्नाला यश यावं याकरता तुकोबरेने मला समजावून सांगितलं, उपदेश केला की अरे ज्या सुखासाठी तुम्ही एवढं झटता, ज्या सुखासाठी डोळ्यावर ही पट्टी बांधून घेतलेली आहे ना, ती सुख आहे ना अत्यंत अल्प आहे, थोडं आहे, जवा एवढं आहे आणि दुःख पर्वता एवढं आहे. अभंगाचं पहिलं चरण.
सुख पाहता जावा पाडे, सुख पाहता जावा
सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. सुख थोडं आहे माई बापा, दुःख इथं जास्त आहे. सुख थोडं आणि दुःख जास्त. मग आम्हाला जास्त सुख मिळवायचं असेल तर काय करावं लागेल? धरी धरी आठवण आणि संताचे वचन. आम्हाला संतांच्या वचनाचं, त्यांच्या उपदेशाचं पालन करावं लागेल. मग आम्हाला संतांनी काय उपदेश केला आहे? तर त्यांनी आम्हाला भजन करायला सांगितलंय. म्हणून सगळ्यांनी प्रेमानं भजन करायचंय. विठोबा
रखुमाई, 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 रखुमाई.